मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये भाजपला सर्वात मोठा हादरा, तब्बल अठरा नेते सोडणार एकाच वेळी साथ. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये जाहीर सभा मेळावा घेऊन हा होतोय प्रवेश सोहळा. जाणूया सविस्तर अपडेट. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, राजू शिंदेसह तब्बल अठरा जण करणार भाजपला रामराम. राजू शिंदेसह शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणाऱ्या नेत्यांची यादी सध्या राजकीय फॅक्टरच्या हाती लागली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आज शिवसंकल्प मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात उद्धव ठाकरे भाजपला मोठा धक्का देणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाचा हा मेळावा होणार आहे. या मेळाव्यात भाजपचे अठरा नेते प्रवेश करणार आहेत. कोण आहेत ते नेते? मित्रांनो, वाचूया यादी. राजू शिंदे, गोकुळ मलके, प्रल्हाद निमगावकर, अक्रम पटेल, प्रकाश गायकवाड, रूपचंद्र वाघमारे, सय्यद कलाम सगळे नगरसेवक आहेत मित्रांनो. सतीश पाटील, संभाजी चौधरी, वसंत प्रधान जिल्हा उपाध्यक्ष भाजपा, माया पाटील, शंकर म्हात्रे भाजप मंडळ अध्यक्ष आहेत, कैलास वाणी, प्रवीण कुलकर्णी, अभिजित पवार हे तालुका अध्यक्ष आहेत भाजपचे, मयूर चोरडिया, सौरभ शिंदे, आकाश पवार यांच्यासह तब्बल अठरा नेते आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये हा भाजपला सर्वात मोठा तगडा झटका मानला जात आहे. संजय शिरसाट यांच्यासह अतुल सावे यांचा गड उद्ध्वस्त करणाऱ्या उद्धव ठाकरेंना मात्र संभाजीनगरमध्ये सर्वात मोठं बळ मिळतंय. मित्रांनो, प्रतिक्रिया व्यक्त करा.